नमस्कार सर्वांना. श्री सिद्धनाथ हायस्कूल व ज्युनियर कॉलेज आयोजित दहावी आणि बारावीच्या निरोप समारंभ कार्यक्रमाचा कार्यक्रमासाठी उपस्थित या शाळेचे प्राचार्य, ज्यांच्याकडे नुसतं बघितलं तरी आईपणाचा भाव जाणवतो, अशा सौ शिंदे मॅडम, त्याचबरोबर ज्याच्यामध्ये सेवाभावी वृत्ती आहे असे आर डी शिंदे सर, त्याचबरोबर एक कणखर आणि कायम सकारात्मक आणि धाडसी व्यक्ती व्यक्तिमत्व असलेले आपले जयंत शिंदे सर, आणि ज्यांच्यावर बघितलं तरी जरी मितभाषी स्वभाव, शांत स्वरूपी असे आपले कदम सर, आणि उपस्थित इथं असलेल्या शाळेचे सर्व शिक्षक गुरुवर्य आणि माझ्यासमोर बसलेले सर्व दहावी आणि बारावीचे आणि त्याचबरोबर पाचवी ते दहावी पर्यंतचे आणि बारावी पर्यंतच्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, मला माहित आहे तुम्ही कंटाळा आहे, पण तुमचे शरीर कंटाळ कंटाळलेलं नाही, लक्षात ठेवा. तर मी गेली दोन तास मी ऐकतोय मुलांचं, म्हणजे मला बऱ्याच दिवसातून इथं हा योग आला की दहावी आणि बारावीच्या सेंड ऑफच्या कार्यक्रमाला अटेंड करायचं, आणि ती संधी मला मॅडमनी आणि सरांनी दिली. मला ते माझ्या डोळ्यासमोर असं चित्र चित्र निघून गेले, दहावीमध्ये आपल्या पण सेंड ऑफच्या वेळेला काय परिस्थिती होती. आणि तुम्हाला खरोखर सांगतो, त्यावेळेला आम्ही पहिल्यांदा आयुष्यात स्टेजवर गेलो आणि असं स्टेजवर गेलो की तिथे दोन मिनिट सुद्धा बोलू शकलो नाही. हा, मला म्हणजे आश्चर्य वाटतंय आणि खरोखर अभिमान पण वाटतोय की इथे ज्या मुलींनी मनोगत व्यक्त केली, मुलांनी पण काय काय मनोगत केली, आणि खरोखरच या मुलांचं भविष्य, फ्युचर फार ब्राईट आहे. कारण त्यावेळची परिस्थिती वेगळी होती, आम्ही ज्यावेळेला शाळेमध्ये असतो त्यावेळेला, पण आता कम्युनिकेशन स्किल शिवाय पुढं पर्याय नाही, लक्षात ठेवा. त्यांनी अजून प्रगती करा. ज्यांनी आले नाहीत त्यांनी सुद्धा या शालेय जीवनामध्ये भाग घेऊन प्रयत्न करा, आपलं स्किल डेव्हलप करायचं. आणि सरांशी मगाशी बोलताना थोडंसं मला जाणवलं की या प्रशालेतून भरपूर गुणवंत विद्यार्थी बाहेर पडलेले आहेत आणि चांगल्या चांगल्या, आता सरांनी पण सांगितलं कोण ऑस्ट्रेलियामध्ये बिझनेस करतोय, खरोखरच मी त्या गुणवंत विद्यार्थ्याचं पण अभिनंदन करतो. त्याचबरोबर या प्रशालेचं आणि ज्या शिक्षकांनी त्यांना इथं घडवलं त्या शिक्षकांचं सुद्धा मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. त्या आता जी मगाशी मुलगी वाघमारे मुलगी जे इथं येऊन गाणं म्हटलं, अक्षरशः तिला जर चांगला गुरु मिळाला आणि तिने जर तिच्यात अजून जर कष्ट घेतलं तर मला वाटतं की भविष्यात ती वाळीकिंडीची लता मंगेशकर होऊ शकते.
आता तुम्ही आतुरतेने वाट बघणार म्हटलं नाही ना, मग ठीक आहे. आता मी काय तुम्हाला उपदेश वगैरे द्यायला इथं काय आलेलो नाही, ज्ञान द्यायला आलो नाही किंवा आरोग्याविषयी पण काही सांगायला आलो नाही. पहिली गोष्ट लक्षात घ्या, सर्वांनी शांत ऐका. पहिलं प्रत्येकाने मी या पदापर्यंत कसा पोचलो, तुमच्यासारखंच मी पण होतो शाळेत, तुमच्यासारखंच असं पण ऐकायचो, खोड्या पण करायचो, पण मी हे डॉक्टर कसं झालो ही मी तुला तुम्हाला मी सत्य परिस्थिती सांगणार आहे. यातली एक एक एकही वाक्य खोटं नसणार आहे. त्यामुळं एक दोन मिनिट सगळ्याला ऐकायचं आहे, माझी स्टोरी ऐकायची आहे. चला सगळ्यांनी डोळं बंद करूया जरा, ताट बसूया जरा. व्हेरी गुड, छान. एक मिनिटासाठी डोळे बंद करूया. सर्वांनी डोळे बंद करा. एक खोल दीर्घ श्वास घेऊया, सोडून देऊया. आणखीन एक खोल श्वास भरूया, पूर्णपणे मोकळा करूया. आणि प्रत्येकाने आपल्या मनातल्या मनात एक स्वतःच्या मनाला सूचना द्यायची आहे. आता इथे डॉक्टर देशमुख जे काही सांगणार आहेत, जे काही प्रसंग सांगणार आहेत, जे काही शब्द सांगणार आहेत, ते माझ्या हृदयाला भिडणार आहे आणि मी माझं आयुष्य घडवणार आहे. शांतपणे डोळे उघडूया. यस. तर मी सुद्धा तुमच्यासारखाच खेड्यामधून, शेगाव गावातूनच मी अगदी गरीब परिस्थितीमध्ये, प्रतिकूल परिस्थितीमध्ये, पण ज्या घरामध्ये श्रीमंत आई वडील होते, कशाने मनाने, अशा घराण्यात मी लहानाच मोठा झालो. मला अजून सुद्धा आठवते की मी ज्यावेळेला पहिली ते चौथी शाळेमध्ये होतो, बऱ्याच सरांना माहीत असेल, तिथं काळेल गुरुजी होते कासलिंगवाडीचे. आणि आता जे शिवी सरने आणि कुटे सरने जे आवाज काढला ना भाजस, तसा यांचा आवाज असायचा. आणि त्यांनी खरं आमचा पाया मजबूत करून घेतला त्यावेळेला. त्यांची पद्धत काय होती, पाडेपाठ करायचे आमचे, कसे पाडेपाठ करून घ्यायचे, प्रत्येकाला अंगठी धरा लावायची, अंगठी धरा लावून पाडेपाठ करायचे. आणि समजा जर आम्ही उठलो, माझा पाठ झाला पाडा म्हणून, आणि जर मध्ये जर अडकलं तर पाठीवर एक खाटक्या छडी बसायची आणि परत पाडेपाठ करायला लावायचं. त्यामुळे आमचा फायदा काय झाला की आमचा गणिताचा जे पाड्याचा जो जे बेसिक पाया जे होता ते चांगला परफेक्ट झाला. आणि त्यामुळे थोडं मग आम्हाला अभ्यासात पण गोडी निर्माण झाली. आणि ज्यावेळेला आम्ही ही प्रायमरी जसं करत तुम्ही संपूर्ण आता हायस्कूलमध्ये आला, तसं आम्ही सुद्धा पाचवीत आलो नंतर.
जेव्हा शा-, शाळेत पाचवीत आलो त्यावेळेला सरांचा आणि श-, बाकीच्या मु-, मुलांचा सुद्धा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मात्र वेगळा होता जरा. का तर चौथीला आम्ही एक सहा मुलांचा आमचा ग्रुप होता, हुशार मुलं. तुमचा प्रत्येकाचे मित्र आहेत का सगळ्याचे? आमचे पण एक सहा मुलांचा ग्रुप होता. ग्रुप असा होता की अभ्यास करणारी सगळी. तर आम्ही त्याला चौथीला स्कॉलरशिपला बसवलं होतं आम्हाला त्यावेळेला पहिल्यांदा प्रायमरी स्कूलमध्ये. कुणी सिलेक्ट झाला ना हा वेगळा, पण आमच्याकडे हुशार आहेत बाबा स्कॉलरशिपला बसवलं म्हटलं तर बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता, हुशार असतील. पण आम्हाला त्यामुळे जरा थोडी आमची क्वालिटी आहेत ना मग. पण आम्हाला काय आलं त्या पाचवीमध्ये बघा, पाचवी मध्ये किती मुलं आहेत पाचवीमध्ये? नीट ऐका पाचवी मुलांनी. तर त्यावेळेला आम्हाला थोडंसं खेळाकडे आमचं लक्ष जास्त गेलं. क्रिकेट खेळणे, गोट्या खेळणे. गोट्या खेळण्यात तर माझा लय नंबर, लय गोट्या जिंकलेली मी. आणि, आणि झालं असं की क्रिकेट जर एवढा वेळ ना मला, तेव्हा टी व्ही नव्हती घरामध्ये, पण रेडिओ असायचा. आणि त्या रेडिओवर आम्ही काय करायचो, भारत पाकिस्तान, भारत ऑस्ट्रेलिया, तेव्हा दिग्गज खेळाडू असे सुनील गावस्कर सारखे वगैरे, रवी शास्त्री सारखे, त्यांच्या स्कोअर ऐकायला आम्हाला इंटरेस्ट. आणि ते ऐकून ऐकून आम्हाला पण तसं बनायचं वाटायला लागलं. आम्ही काय करायचं, सुट्टी लागली ना आम्ही जायचं मळ्यामध्ये बॅट वगैरे घेऊन स्टंप वगैरे दिवस दिवसभर खेळायचो, तहान भूक विसरून. आणि त्याचा परिणाम असा, एकदा तरी असं झालं होतं की म्हणजे इतकं आम्हाला त्याचं वेड लागलं होतं क्रिकेटचं पाचवीमध्ये असताना. तर भारत ऑस्ट्रेलियाची मॅच होती, तर माझ्या माझ्या एका मुला मित्राकडे एक छोटा रेडिओ होता. रेडिओ तो काय करायचा, ते मॅच सुरू असली का वर्गात घेऊन यायचा. आणि पहिल्या सेक्शन सरांचा, अं, तास झाला का मध्ये यायला थोडासा गॅप असते ना थोडं, तेवढ्या वेळामध्ये आम्ही बेंच खाली जायचो आणि ते स्कोअर ऐकायचो. मी एवढा आम्हाला त्याचा वेळ लागलं होतं ते. आणि साहजिकच आहे, इकडे एवढं वेळ लागले तिकडं आपलं लक्ष गेल्या म्हटल्यावर अभ्यासाकडे काय होणार माहितीच आहे, थोडं दुर्लक्ष माझं नाही झालं, बाकीच्या मित्रांचं मी मला माहीत नाही, पण माझं दुर्लक्ष झालं. आणि सहा महिन्यानंतर जे पहिला परत एक घटक चाचणी परीक्षा असते ना, घटक चाचणी, त्या परीक्षेला आम्हाला, अ, पेपर होता गणिताचा, आणि आमचे वर्ग शिक्षक पण नव्हते जगताप सर, त्यांनी सगळ्यांचे नाव सांगून मार्क द्यायला चालू केली सगळ्यांना. आणि माझा काय लवकर नंबरच दिला नाही ते लवकर, सर्वात शेवटी माझा पेपर ठेवला त्यांनी. म्हणजे बघा मुलांना पाचवीत सगळ्यांना लक्षात आहे ना, मग आमच्याकडे बघण्या दृष्टीने काय होता, हुशार मुलं. आणि सरांनी शेवटी पेपर माझा काढला, वर उचलला असा शाळेमध्ये पूर्ण, हा बघा संभाजी देशमुखचा पेपर, गणितामध्ये तीस पैकी तीन मार्क. तुम्ही जसं हसला तसा सगळा वर्ग हसला. पण तोच माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरला, लक्षात ठेवा मित्रांनो. कारण तो प्रसंग मला एवढा तेवढा मनाला लागला, मी त्याशी मित्रांशी पण बोललो नाही, घरात सुद्धा नीट जेवलो नाही. तो सारखा प्रसंग प-, डोळ्यासमोर जात होता की अरे आपण, आपण हुशार आहे, सगळं केलंय, आपलं चूक कुठं झाली, लक्षात आलं आपलं क्रिकेट हाती नडलं.
त्या दिवशी स्वतः निश्चय केला, नाही म्हणलं याच्या पुढं आयुष्यात कधीही कधीही आणि काही जरी झालं तरी कुठल्याही पेपरमध्ये परीक्षेमध्ये नापास तर व्हायचं नाही, एवढं ठरवलं ती. आणि मग थोडंसं क्रिकेटवरचं लक्ष कमी केलं, थोडं अभ्यासावर आलो आणि पाचवीचा रिझल्ट लागला, वर्गामध्ये पाचवा नंबर आला. आता सहावीतला तुम्हाला एक प्रश्न सांगतो. सहावीत किती जण आहेत? हात वर करा. व्हेरी गुड, मुली पण आहेत. हो, ओके ओके. मग सहावीमध्ये लक्षात ठेवा, त्या एका प्रसंगानं माझं आयुष्यच बदललं नाही. पण बघा पाचवीत जे स-, म्हणजे आता मला मागं जाताना आठवतंय की जर जगताप सरनी त्यावेळेस जर माझा पेपर जर वर घेऊन दाखवला नसता तर माझी प्रगती झाली नसती. म्हणून मी सरांचं मी खूप खूप मनापासून आभार मानतोय. आणि सहावीमध्ये जो प्रसंग घडला, नीट ऐका मुलांना, ते इंटरेस्टिंग आहे फार, तुमच्या दृष्टीने फार, सगळ्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. तर सहावीमध्ये नुसतं माझं आयुष्यच बदललं नाही, तर मी जे आता इथं उभारलोय ना ते सत्यात उतरलं त्या प्रसंगामुळं. तर काय झालं तुम्हाला ते एक गोष्ट सांगतो थोडक्यात. आमच्या सिंधू शिंदे मॅडम होत्या, आता ज्या बनाळीला त्या, त्या वर्गात आल्या एक दिवशी. त्यांचा एकदम चेहरा त्या दिवशी एकदम प्रसन्न होता, काहीतरी वेगळ्या मूडमध्ये आहेत असं वाटलं छान. आल्याने त्यांनी काय म्हणले, आज मी तुम्हाला कुठल्या अभ्यासाचं काय शिकवणार नाही. अरे हो म्हणलं, अभ्यास शिकवणार म्हणलं आम्हाला आलो, आम्ही टाळ्या वाजवल्या नाही, पण आपण आज गमती जमती करू, गप्पा मारू म्हणले. म्हणजे त्यांनी काय केलं, आज मी तुम्हाला मी विचारणार आहे म्हणले की तुम्ही प्रत्येकाला तुम्ही मोठेपणी काय बनणार आहे, तुमचं स्वप्न काय आहे, तुम्ही म्हणजे मोठेपणी तुम्हाला काय बनायला आवडेल. आता हे म्हणजे अनपेक्षित होतं आमच्या दृष्टीने ना. सहावीमध्ये आम्ही तुमच्यासारखी शिकणारी मुलं थोडंसं आपण आयुष्यात काय टार्गेट त्यावर ठेवतो का, काय बनणार, मजा करणे, एन्जॉय करणे, खेळणे, जेवणे, खाणे पिणे एवढंच माहित असतं, अभ्यास करणे. पण ते डोक्याला विचाराला चालना देणारा प्रश्न होता त्यावेळी तो. मग सगळ्या मुलीकडनं चालू केलं, सगळ्यांनी मुलींनी सांगू चालू, चालू केलं, मुलींनी चालू केले की प्रत्येक जण पर्सनॅलिटी, आता तुमच्यासारखी बारकी बारकी छोटी मुलं, कोणी म्हटलं मला मॅडम बनायचं आहे, कोणी म्हटलं मला गृहस्थी बनायचं आहे, कोण म्हटलं मला, अं, पोलीसमध्ये जायचं आहे, असे मुलं सांगत होते. कोण इंजिनियर बनणार आहे, कोण उद्योगपती बनणार आहे. आणि आमच्या शाळेत एक मुलगा होता, त्याचं नाव होतं भारत. त्याच्यावर नंबर आला, तो कमर कायमच गमती करायचा. त्यावर नंबर आला, तो काय म्हटला, मला भारत सरकार बनायचं आहे. म्हणजे सगळे असं म्हणजे हसण्यावर चालू होतं, असं म्हणजे त्यात काही हे नव्हतं, असं सिरियस मॅटर नव्हतं. जसा जसा माझ्यावर नंबर यायला लागला तसं माझं डोक्यात चक्कर आला, मी काय सांगणार. आणि माझ्यावर खरोखर नंबर आला, मी उठलो, मी म्हणलं मला डॉक्टर बनायचं आहे. सगळं पिन ड्रॉप सायलेन्स.
म्हणजे आणि त्यावेळा ते डॉक्टर शब्द उच्चारणं म्हणजे खेडेगावातल्या म्हणजे ते कल्पनेच्या बाहेरची गोष्ट होती ती त्या काळामध्ये. कारण आमची परिस्थिती आम्हाला माहिती होती की वडील सरांना माहितच आहे, सव्वाशे रुपये पगार, चार पाच भावंडाचं त्या शिक्षण, परिस्थिती गरीब, कायम खरी कर्जाचाच विषय. आणि अशामध्ये डॉक्टर आपण म्हणलो, मॅडमने माझ्याकडे बघितलं, दोन मिनिट शांत बसले. डॉक्टर व्हायला अभ्यास भरपूर करावा लागतोय. एवढं.